नमस्कार भावांनो बहिणींनो, आज म्हणलं चला थोडंसं आपण बाहेरच काढावं म्हणलं. बाहेरचं वातावरण आता लय भुरकं आहे, आभाळ येलेलं, आभाळ आलेले. हे असं टावेल टाकला तर मग घरात जरसा पाण्यावाला दादा आलता ना भैया, पाणी घेतलंय वाटते. मी आंघोळीला बसेल होते तर माझ्या भैयानं घरी असल्यावर भैया पाणी घेतो. डबल एक फेरी आली वाटते त्या दादाची पाण्याची. दोन तीन बाऱ्या येते ते दादा पाणी घेऊन. पुरलं नाही तेव्हा मग डबल येत असतील. लय लोक पाणी लय लोक पाणी घेतेत ना भैया. किती लोकांना पाण्याचे टाके धुतलेत भावांनो बहिणींनो. इकडं पाणी घुसलं होतं तर एवढी त्या लोकांना टाके धुतलेत लगे. आपला पण तू नाही यायला लागली छकू याच्यात, तुला कशाला घ्यायला लागले मी? बळजबरी घेत नसते मी एवढं. तर इथले टाके धुतलेत भावांनो बहिणींनो, लय टाके धुतलेत लोकांना. आमचा पण टाका धुवून घेतलाय पाण्याचा गटरला, म्हणजे ते पाण्याचं आणि ते घाण पाणी टाक्यात घुसलं होतं इकडं. तुमच्या ताईची आंघोळ झाली, आता कपडे राहिले धुवा लागन आता. दहा वाजलेत आज कामाला, म्हणलं जाऊ द्या म्हणलं आरामानं कामं करायची आज. उद्यापासून सरावून सोमवार नाही, सरावण महिना लागणार आहे. आजच्या दिवस सगळे लोक आता चिकन ज्याला जे खायचं ते खाते. तर आमच्या घरातले लोक खात नाही ते चिकन काही, तिघं जण खात नाही, हारसू नाही खात, कोणीच नाही खात.
मग हॉटस्पॉट दे ना.
आता मी हेडो काढायली भैया अंधर
बघ असं असं खाली कर होत नाही. तू तू असं खाली कर ना. तिकडून नाही, तिकडून वरून वरून. आवा असं वरून आडवा.
नाही व्हाय ना मायाकून,
वरून कशाला म्हणते? इकडून म्हणतात का वरून? याला इकडून म्हणतात असं असं.
घे ना मग.
तू का शिक्षक.
तर मग टाके धुतलेत लगे लयच असं पाणी येऊ जाळ्या लाविलेत म्हणा नळाला, पण कसं आहे सगळे लगे हे झालं ते माती माती येऊ लागली पाण्यात. हे पाटावर बसायचं तर पाट पण वल्ला आहे, पाणी उडेल याच्यावर. पुसून घेते मी आता या पाटाला. ह्या घरात उजीड येतोय तर मला जास्त करून इथंच हेडो काढा वाटते, त्या घरात नाही काढा वाटत. केस झटकून घ्यायचे राहिलेत, केस धुतलेत तर. हा म्हणलं जसे कपडे तशाच कपड्यावर काढत असते मी, काय मेकअप करत नसते आणि जास्त काय तयार होत नसते, आणि कपडे पण घडी घडी बदलत नसते मी. मग जसं असलं तसे हेडो काढते मी. तर दर दिवसचा हेडो आहे भावांना बहिणींनो, कपडे बदलून बदलून तरी किती बदलायचे. एक असं दोन दिवस असलं समजा, दोन दिवसाला हेडो टाकायचा असला तवा उलास येतोय कपडे हे बदलायला. आपले जसे असले तसे का काढत असते मी. हारसू भैया आता आमच्या हारसू भैयाला ताप येऊ लागली तर थोडंसं बरं आहे त्याला आता, बरं वाटलं तवा जाईन तो शाळेत जाय.
आता भांडे घासावं लागन. सगळ्यांना आपण आपले टाके हे धुवून घेतले सगळ्यांना लगे. म्हणजे त्यो पाऊस एवढा भयान पडला होता इकडं, लय पाऊस पडला होता, जीवाच्या वरचा पाऊस झालता त्यो. हे तुमच्या ताईचा सगळा राडा राहिले कामाचा आता. हे लेकरांनी चहा पाणी घेतलाय, छोकू घ्यायला लागली नेमकी चहा. भैयानं घेतल्यात गोळ्या औषधी. कधी कधी पाणी जाते ते एक बकेट भर म्हणून ठुली भरून, नाही तर एवढं नाही भरून ठेवायचं काम नाही इकडं. आता भैयासाठी थोडी आखाले वांगे खारे वांगेच बनवीन त्याला. चहा का घेते मी, होऊ दे थोडासा थंडा. लय फुल शिंगल द्यालाय भरून मला. एका ताईची कमेंट आलती, ताई हातात बांगड्या नसल्यावर चांगले नाही वाटत हात. तर मला पण गोठ हे घालायचा लय कटाळा येतोय, पण टाकली एक एक गोठ हातात. जास्त करून माझ्या हातात गोठच असते. काढून ठेवले होते मी ते खाजू आल्या आणि होऊ लागलं. ते आमच्या कूलरची पिन जळाली मायाकून, तर मग चालूच नाही केलं, ते चालू करून आणलं नाही. मधात लय गरमी होती, पण दोन तीन दिवस होता असा धी आरामान आरामान पाऊस सुरू होता. ऊन राहायचं, थोडा सटकारा राहायचा. आणि आता प- त्यो पाऊस तर लय भयान झालता दोन दिवस सुरतमध्ये. नाही म्या खाल्लेत बिस्किट. दोन दिवस एवढा पाऊस झालता तर लय पाणी भरलं, तर सगळ्याला टाके साफ करावं लागले. म्हणजे आंघोळी करावं लागतात त्या टाक्याच्या पियाच्या पा आता कोणी पियायचं पा काय काही समजा पितात ती लोक, पण मग म्हण नाही त्या टाक्याचं पाणी नाही प्यायला पाहिजे. आता केलाय म्हणा साफ, पण हमेशा थोडा ते टाका साफ असते पाणी प्यायला. मूतखडे हे होते तशा पाण्यानं, माती येते, गाळून घेतलं तरी पण मग म्हण नाही प्यायला नाही पाहिजे. ज जंतू गिंतू तर नाही होत म्हणा इकडच्या पाण्यात, पण आपल्याला थोडं माहिती त्या पाण्यात काय पडतंय काय नाही. टाके धुते नसले तर आहे ना ग दीदी, शिदडं पण असं तसं प्यायला नाही पाहिजे. आम्ही तर नाही पिते पाणी. बरेच पितेत म्हणतात आम्हाला पाणी सूट होत नाही. बिसलरीचं पाणी म्हणतात आम्हाला सूट होत नाही. आता तुमच्या ताईचे केस काही सुकले नाही अजून. म्हणतात आम्हाला सैन होत नाही ते पाणी, तर आम्हाला पिणंच लागते. कोण गरम करून पितेत, कोणी कोणी कसं, कोणी गरम कोणी थंड. आम्ही नाही पित. आम्ही जर पाणी नसलं त्याच्या तिकून सांगत असतो ते पाण्यावाले दादा नाही आले तर आणा म्हणून, मग आणते त्याचे पप्पा. हाय ना रे भैया? भैया जात असतोय तो थर्मास धरायला. आणि भावांनो बहिणींनो, माझ्या आजीनं काय केलं माहिती आहे का? पाणी घ्यायला गेली तर माझ्या आजीनं थर्मासचा नळच घेतला उपसून आणि सगळ्या घरात घरात पाणी केलं माईनं. भैया मायची खटरफट काही ना काही चालूच राहते. कधी पीठ सांडवण, कधी काय सांडवण, कधी काय करण, कधी भाजी <laughs> सांडवण. आई सांगू लागली म्हणे नळच उपसून घेतला थर्मासचा. मग माझ्या भावाकडे नेला फिल्टरवाल्याकडं, विचारलं नाही आईला म्या बसवलाय का नाही म्हणून.
असं चालू राहते. आणि आमची नायरा लय हुशारी, ती नाही काही नुकसान करत, पण माझी आजी लय नुकसान करते. थर्माचा नळ उपसून घेतला आणि सगळ्या घरात पाणी पाणी केलं. आधीच तर आपल्या गावाकडं पावसाळा शिल्लक म्हणजे हाय कधी नाही, तर गावाकडं त्या नाल्या बंद केल्या तर ते पायप लावलेत, तर कोबे फरशा असून लोकांचे घरं वल्ले झालेत घरी. माझ्या बाबाचं घर थोडं लय वल फुटली घरात, कोबा असून एवढी वल फुटली. अजून काय मा हिडो झाला नाही मोठा भैया. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.